पंचकर्म म्हणजे काय? बरेच लोकांना पंचकर्म म्हणजे काय हे माहीतच नसतं. पंचकर्मामध्ये ऍक्च्युअल मध्ये पाच कर्म येतात, ज्याच्यामध्ये वमन येतं, विरेचन येतं, बस्ती चिकित्सा येते, नस्य चिकित्सा येते आणि शिरोधारा चिकित्सा येते. आता हे कर्म करण्यासाठी तुमच्या शरीराला सर्वात आधी प्रिपेअर केलं जातं. प्रिपेअर केलं जातं म्हणजे काय? तुमच्या शरीराला त्या कर्मासाठी तयार केलं जातं. ह्या वेळेस आपल्याला कुठल्याही पाच पैकी कर्मापैकी कुठलंही एखादं कर्म करायचं असेल तर शरीराला आधी त्यासाठी पूर्वतयारी करावी लागते आणि त्यानंतर हे कर्म केलं जातं. एक्झाम्पल घ्यायला गेलं तर आपण विरेचनचंच एक्झाम्पल घेतलं तर पहिले पाच दिवस किंवा पहिले सहा दिवस आपण स्नेहपानाद्वारे आपल्या शरीराला आपण प्रिपेअर करतो. अभ्यंतर स्नेहपान आणि बाह्य स्नेहपान. आता याला काय म्हणतात? बरेचदा आपण पंचकर्मासाठी विचारायला जातो आणि आपण म्हणतो की मसाज आणि स्टीम असेल का? असं नसतं. मसाज म्हणजे काय? तुम्हाला ओलिएशन, ऑइलच्या द्वारे जी मसाज केली जाते त्याला ओलिएशन असं म्हणतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला वाफ दिली जाते त्याला स्टीमिंग असं म्हणतात किंवा स्वेदन असं म्हणतात. ह्याच्याद्वारे तुमची बॉडी प्रिपेअर होते. त्याच प्रकारे तुम्ही अभ्यंतर स्नेहपान म्हणजेच काय, आयुर्वेदिक जे तूप असतात, औषधयुक्त तूप असतात, त्या तुपाचं जे पान असतं ते अर्ली मॉर्निंग तुम्ही एम्प्टी स्टमक जेव्हा करता ते अभ्यंतर स्नेहपान असतं. अभ्यंतर स्नेहपान आणि बाह्य स्नेहन स्वेदन करून बॉडीला सगळ्यात पहिले प्रिपेअर केलं जातं आणि त्यानंतर तुमच्यावर एखादं कर्म जसं बस्ती चिकित्सा असेल किंवा विरेचन असेल किंवा वमन चिकित्सा असेल हे कर्म केले जातात. आता या कर्माच्या द्वारे होतं काय, तर तुमच्या शरीराचे जे दोष असतात ते पूर्णपणे शरीराच्या बाहेर टाकले जातात, म्हणजे शोधन केलं जातं, ज्यामुळे तुमचं शरीर एक शुद्ध स्वरूपामध्ये तयार होतं आणि त्याच्याद्वारे पुढची चिकित्सा करणं सोपं जातं.